ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि शंभर टक्के हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड एस आय पी योजना, मजुरीवर तब्बल शंभर टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क त्र्याण्णव बहात्तर एक वीस चव्वेचाळीस. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
संगमनेर शहरामधील भारत चौकामध्ये प्रथमच पे पार्किंग सुविधा सुरू होणार आहे आणि त्यासाठी संगमनेर नगर परिषदेच्या वतीनं हालचाली सुरू झाल्यात. या संदर्भात एक ऑक्टोबर रोजी आमदार सत्यजितदादा तांबे यांनी थेट नगर परिषदचे अधिकारी आणि शहर पोलीस निरीक्षक देशमुख यांना बोलावून तातडीनं आदेश दिले आहेत. आमदार तांबे यांनी स्पष्ट केलं की चार दिवसांच्या आत पे पार्किंग सुरू व्हावं, तसेच भारत चौकामधील जुनी मुतारी बंद करून दुसरी जागा असलेली त्या ठिकाणी अत्याधुनिक ई टॉयलेट सुरू करावं. नागरिकांना होणाऱ्या गैरसोयीचा विचार करून नगर परिषदेनं यावरती तातडीनं कारवाई करावी असे निर्देश देण्यात आलेत. दरम्यान दसरा, दीपावली जवळ आल्यानं शहरामध्ये चेन स्नॅचिंग आणि चोरीच्या घटना वाढल्या आहेत. याची दखल घेऊन आमदार तांबे यांनी शहर पोलीस निरीक्षकांना दोन मोटरसायकलीवरती पोलीस गार्ड गस्त घालण्याचे आदेश दिले आहेत. नागरिकांच्या मागणीनुसार आमदार तांबे यांनी भारत चौक परिसराची पाहणी केली. यावेळी मुस्ताक बागवान, राजू बिहानी, राजेंद्र भाऊ सोमाणी तसेच प्रकाश भाऊ कटारिया, संजय भोत, सिराज बागवान, सोमनाथ शहाणे, डॉक्टर गुंदेचा काजळे, अंकुश बुब, चैतन्य काळे तसेच भारत चौकामधील रहिवासी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी नागरिकांनी आमदार सत्यजितदादा तांबे यांचे मनपूर्वक आभार मानले. नागरिकांनी यावेळी मनोगत व्यक्त केले. त्यांनी म्हटलंय की शहरामधील नागरिकांच्या अडचणी ओळखून तातडीनं उपाययोजना करण्याचं धाडस दाखवणारे आमदार तांबे यांचे मनपूर्वक स्वागत. नागरिकांच्या उपस्थितीमध्ये आमदार तांबे यांनी नगर परिषदेचे अधिकारी आणि पोलीस विभागाला तातडीनं उपाययोजना करण्याचे आदेश दिले आहेत आणि दिलेल्या सूचनांचं पालन न झाल्यास पुढील कारवाई केली जाईल असा इशारा देखील दिलाय.
आपल्या सगळ्यांना माहिती आहे का संगमनेर शहराची जी बाजारपेठ आहे ही अतिशय मोठी बाजारपेठ आहे.
करोडो रुप करोडो रुपयाच्या उलाढाली इथं होत असतात, शेकडो कोटी रुपयाच्या उलाढाली होत असतात. विशेष करून सणासुदीच्या दिवसामध्ये दसरा असेल, दिवाळी असेल, या सगळ्यामध्ये इथं मोठ्या प्रमाणावर आजूबाजूच्या तालुक्यातले देखील लोक येत असतात. आणि म्हणून इथं प्रामुख्याने दोन तीन अडचणी या इथल्या व्यापारी बांधवांनी मला सांगितल्या होत्या. अनेक दिवसांपासून मी इथं फिरत असताना त्यांनी सांगितल्या. त्यामध्ये एक म्हणजे पार्किंगची व्यवस्था शहरामध्ये अत्यंत अडचणीची झालेली आहे. संगमनेर नगरपालिकेच्या वतीने नगराध्यक्ष दुर्गाताई तांबे ज्यावेळेस नगराध्यक्ष होत्या तेव्हापासून आपण जय भारत चौक असेल किंवा इंदिरा गांधी पुतळा नवीन नगर रोडच्या मागची पार्किंग असेल किंवा मर्चंट बँकेच्या समोरची पार्किंग असेल, अशा अनेक पार्किंगचे आपण व्यवस्था करून ठेवली होती. परंतु चार वर्षाच्या या प्रशासकाच्या काळामध्ये याला गती मिळत नव्हती आणि म्हणून हा प्रश्न प्रलंबित कायम राहत होता. आज सणासुदीच्या मुहूर्तावर काही व्यापारी बांधवांनी मला इथं बोलवलं आणि त्यांनी सांगितलं की ही पार्किंग तातडीने चालू झाली पाहिजे. मी नगरपालिकेला सूचना दिलेल्या आहेत. आजच्या आज जे आहे ते पे अँड पार्क इथं होणार आहे. तीस रुपये फोर व्हीलरला एक तासासाठी, वीस रुपये टू व्हीलरला, अशा पद्धतीने जे भारत चौकात होतीये. आठ पुढच्या चार पाच दिवसामध्ये इंदिरा गांधी जे प्रांत ऑफिसच्या मागचं इंदिरा गांधी उद्यान आहे तिथे देखील पार्किंगची व्यवस्था होणार आहे. एस टी डेपोच्या अंडरग्राऊंडला, बस स्थानकाच्या अंडरग्राऊंड पार्किंगची व्यवस्था देखील मोठ्या प्रमाणावर आहे, परंतु बस स्थानकाचे प्रशासनाने ती चालू केलेली नाही. ती देखील चालू करण्याच्या दृष्टीने आम्ही तातडीने प्रयत्न करतो आहे, जेणेकरून पार्किंगची व्यवस्था जर नीट झाली. आणि दुसरी एक व्यवस्था म्हणजे पब्लिक टॉयलेटची व्यवस्था आहे. आज महिला इथं मोठ्या प्रमाणावर येतात, पुरुष एका शौचालयाची व्यवस्था नाहीये. ई टॉयलेट मी मध्यंतरी माझ्या निधीमधून दहा ई टॉयलेट या ठिकाणी शहराला दिले होते, परंतु अनेक ठिकाणी या प्रशासकांच्या काळामध्ये ते ई टॉयलेट लागू शकले नाही. म्हणून मी नगरपालिकेला स्पष्ट सूचना आता केलेल्या आहेत की निधी देऊन सुद्धा जर कामं होत नसतील तर ही कुठेतरी चुकीचं आहे. नगरपालिकेचा कारभार हा अत्यंत चुकीच्या पद्धतीने चाललेला आहे. दहा दहा ई टॉयलेट आणि इतके अद्ययावत आहे तर ते जर पाहिले तर आपल्या घरी सुद्धा नाही इतक्या चांगल्या पद्धतीचे शौचालय आहे. मिनटा मिनटाला त्याच्यात पाणी येतं, ऑटोमॅटिकली त्याचं फ्लश होतं, ऑटोमॅटिक ती साफसफाई होते. प्लस तीन चार वर्षाच्या मेंटेनन्ससह त्या कॉन्ट्रॅक्टरला काम दिलेलं आहे, जेणेकरून त्यांनी रोज तिथं माणूस पाठवून साफसफाई पण करायची. आणि असं एवढ्या चांगल्या सुविधा करून सुद्धा जर नगरपालिका ते करत नसेल तर हे कुठेतरी चुकीचं आहे. त्याच्यामुळे त्यांना देखील सूचना दिलेल्या आहेत की तातडीने ते ई टॉयलेट लागले पाहिजे, चालू झाले पाहिजे. मालदाड रोडला जर आपण गेला तर मालदाड रोडला आपण एक भाजी मार्केट तिथं बसतं, तिथं आपण एक ई टॉयलेट लावले. इतके लोक त्याचा फायदा घेत आहेत. म्हणून असेच ई टॉयलेट आता जय भारत चौकात देखील इथं लावण्याचं मी सूचना केलेली आहे, ते पण आपण इथं लावतो आहे. महिलांच्या देखील टॉयलेटची व्यवस्था आपल्याला करायची आहे, त्याच्या दृष्टीने देखील आपण काम केलेलं आहे. इथं पे अँड पार्कच्या माध्यमातून नागरिकांना देखील माझं आव्हान आहे की आपण देखील थोडी शिस्त पाळली पाहिजे. हे आपलं गाव आहे, आपल्या गावामध्ये हजारो कोटी रुपयाच्या उलाढाली होतात, त्याचे कारण आपली बाजारपेठ चांगली आहे, म्हणून आजूबाजूच्या तालुक्यातले लोक येतात. आणि ते येत असताना आपण जर आपल्या गावची जर शान ठेवली नाही, शिस्त जर पाळली नाही तर कुठेतरी ती अडचण निर्माण होते. म्हणून आपल्या गाड्या कुठेही रस्त्यामध्ये आडव्या तिडव्या न लावता त्या योग्य ठिकाणी पार्किंगमध्ये लावल्या पाहिजे, नाहीतर त्याच्यामध्ये कारवाई देखील होण्याची शक्यता आहे. नगरपालिका असेल, पोलीस प्रशासन असेल त्याच्यावर कारवाई पण करू शकतं. पे अँड पार्कमध्ये सगळ्यांनी जर गाड्या लावल्या तर गाड्यांच्या चोरीचं प्रमाणही बंद होईल. चोऱ्यांचं प्रमाणही फार मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहे, म्हणून मी पोलीस निरीक्षकांना देखील इथं बोलवलं होतं, त्यांना देखील सांगितलंय. दिवाळी आता एक पंधरा दिवसावर आलेली आहे. दिवाळीमध्ये फोर व्हीलर आपल्या मेन रोडला येतात, बाजारपेठेत येतात, त्याच्यातून ट्रॅफिक जाम होतं, ते देखील प्रश्न आम्ही सांगितलेला आहे. आणि म्हणून मला खात्री आहे का व्यापारी बांधव मोठ्या कष्टाने इथला व्यवसाय वाढवतायत, मोठं करतायत, बाजारपेठ वाढवतायत, मोठी करतायत, त्यांच्या सुखसोयी आणि त्यांना सुविधा देणं हे देखील आमचं एक कर्तव्य आहे आणि म्हणून ते कर्तव्य नगरपालिकेने पार पाडावं अशा सूचना मी नगरपालिकेला आता इथं केलेल्या आहे.
अनेक वर्षापासून दोन हजार चारला पहिला अतिक्रमण संगमनेरमध्ये झालं होतं. त्यावेळेस गेडम साहेब होते, त्यांनी ह्या पूर्ण पटांगण मोकळा केला होता आणि अनेक वेळा या ते टपऱ्या बसायचे आणि परत उभं उठवायचे, परत बसायचे, परत उठवायचे. त्यावेळेस मग आम्ही कोर्टात धाव घेतली. हायकोर्टातून आम्हाला ऑर्डर झालं का या दोन महिन्यात याचा निर्णय द्यावे. नो कोर्टाचा निर्णय झाला, त्यानंतर हे अतिक्रमण पूर्ण मोकळं झालं आणि हे पूर्ण ओपन प्लेस आहे. तर आता आमची मागणी होती या ठिकाणी पार्किंग करावे, कारण मुख्य बाजारपेठ आहे ना या ठिकाणी, बाजारपेठ मेन बाजारपेठ आहे. तर आम्ही सगळे व्यापारी रहिवासींचं म्हणणं होतं का पार्किंग करावे. तर आता पार्किंग मंजूर झाली. आता थोड्या दिवसात या ठिकाणी पार्किंग चालू होणार आहे. तर या पार्किंगमुळं येणारे शेतकरी वर्ग यांना मोठा फायदा होणार आहे, कारण शेतकरी वर्ग इथं येतं, त्यांना गाड्या लावायला जागा राहत नाही. तर म्हणणं आमचं असं होतं का या ठिकाणी पार्किंग झाली तर चांगलं होईल. बाजारपेठला म्हणजे या जायचा मुख्य मार्ग आहे ना. तर आज साहेब येऊन गेले सत्यजित दादा, आणि ते चालू करण्याची त्यांना सांगितलं नगरपालिकाला. हे आम्ही आभार मानतो यांचे.
आज अ, आमदार श्री माननीय सत्यजित तांबेजी दादा आज येऊन गेले भारत चौकामध्ये. त्या दृष्टीने त्यांनी पाहणी केली असता अ, जे गाड्यांची अडचण होती, व्यापाऱ्यांची जी अडचण होती, आमच्या सर्व बंधू भगिनींची जी अडचण होती, तर ती अडचण त्यांनी आज जवळजवळ प्रश्न सॉल्ट केलेला आहे. ते तिथे प- पे पार्कची योजना केलेली आहे. आणि मला असं वाटतं, मी एकोणीसशे सत्तर नंतर माझं जन्म ठिकाण हेच गाव असल्यामुळे माझा हा चौकच माझा जन्मभूमी आहे. एकोणीसशे सत्तर मध्ये मी या चौकात असताना फक्त इथे बागवान कंपनी होती. त्यावेळेस अगदी शांत वातावरणामध्ये चिंच फोडायचं काम असताना त्या काळामध्ये इथं शांत चौक होता, तिथं रहदारी नव्हती, काही नाही. पण एकोणीसशे सत्तरच्या नंतर म्हणजे जे विसाव्याच्या एको एकविसव्या शतकाच्या नंतर इथं ट्रॅफिक वाढत गेलेली आहे. आता प्रत्येकाला अडचणी अडचण आली, दुकानं वाढल्या, माणसाची वर्दळ वाढली आणि सर्व गोष्टीचे अं, ह्या गोष् अं, याच्यामुळं लोकांना त्रास होत होता. त्याच्या ह्या आज आमदार साहेबांनी प्रत्यक्ष भेट देऊन त्यांचा प्रश्न सॉल्व्ह केला, त्यांच्याबद्दल मी धन्यवाद त्यांना देतो.
शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी doctor Amit Dhole, M D Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस.